ही घटना अत्यंत धक्कादायक आणि सुन्न करणारी आहे. बिहारमधील नालंदा जिल्ह्यात घडलेल्या या अमानवीय कृत्याची माहिती खालीलप्रमाणे आहे. हुंड्यासाठी पत्नीची हत्या, शेतात पुरून वर पेरला गहू. बिहारच्या नालंदा जिल्ह्यातील मानपूरमध्ये माणुसकीला काळीमा फासणारी एक घटना समोर आली आहे. एका नराधम पतीने हुंड्यासाठी आपल्या पत्नीची हत्या केली आणि पुरावा नष्ट करण्यासाठी तिचं प्रेत शेतात गाडून चक्क त्यावर गव्हाची पेरणी केली. नेमकी घटना काय? लग्न आणि संसार. गेल्या वर्षी 1 जून 2025 रोजी मनीष कुमार आणि सविता कुमारी यांचा विवाह मोठ्या थाटामाटात झाला होता. दोघेही सुरुवातीला सुखी होते. अगदी सोशल मीडियावर एकत्र रीलही बनवत असत. हुंड्याची मागणी. लग्नानंतर 6 महिन्यांनी सुखाच्या संसाराला नजर लागली. मनीष आणि त्याच्या घरच्यांनी सविताकडे गाडीची मागणी करत तिचा छळ सुरू केला. बेपत्ता आणि संशय. 2 डिसेंबरपासून सविताचा फोन बंद झाला. तिची आई दानोदेवी यांनी आपल्या मुलाला सासरी पाठवले तेव्हा घराला कुलूप होते. अखेर 5 डिसेंबरला मुलीच्या हत्येचा संशय व्यक्त करत त्यांनी गुन्हा दाखल केला. असा फुटला भांडा. पोलिसांनी पती मनीषला 14 जानेवारीला अटक केली होती, मात्र त्याने तोंड उघडले नाही. 2 महिने उलटले तरी सविताचा काहीच पत्ता लागत नव्हता. दरम्यान गावात गव्हाच्या पिकाला पाणी देण्याचे काम पटवन सुरू होते. शेतात पाणी सोडल्यामुळे तिथली माती खचली आणि गाडलेल्या प्रेताचा काही भाग वर दिसू लागला. गावकऱ्यांनी तातडीने पोलिसांना बोलावले आणि खड्डा खणला असता सविताचा मृतदेह सापडला. कुटुंबियांचा आक्रोश. 2 महिने आपल्या मुलीच्या मृतदेहावर पीक डोलत होते हे पाहून आईवडिलांच्या पायाखालची जमीन सरकली आहे. माझ्या मुलीला मारून त्यांनी शेतात गाडले, अशा नराधमाला फाशीच झाली पाहिजे, अशी मागणी सविताच्या आईने रडत केली आहे. सध्याची स्थिती. पोलिसांनी मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पोस्टमॉर्टम पाटणा येथील पीएमसीएच रुग्णालयात पाठवला आहे. या प्रकरणातील इतर आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत.